माझ्या समाधीची पायरी चढेल, पुतळे हलवेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेल भक्तांसाठी. नवसास पांजी मागे समाधी, बुद्धी माझ्या. बघा, डोड्डोनी आपल्या भावाला कामं लावली आहेत करायला. हा बघा, आज सायनला बॅग घेऊन आले डोड्डोची, पेपर देऊन.
पेपर देऊन आलाय.
मी साई सेवक आहे.
चला बॅग घ्या.
लावलं तुला.
गेलेले भूक लागली चल.
काय बोलशील दोन शब्द की आपल्या डोड्डो आणि तुला सकाळी सकाळीच कामाला लावलंय?
काय नाही बोलणार. काय नाही, डोटोचं हे नेहमीच आहे.
हा
नेहमीच आहे.
मला आता आजारी पडलाय म्हणून काय बोलायचं.
हा, ते तुम्हाला थोडा वेळ सांगतो डोड्डोची काय झाला, कारण डोड्डो दिसत नाही आपल्यामध्ये. आता ही बॅग ठेवायची डोड्डोची, नंतर भेटूया.
हे पाणी दे रे, पाणी दे रे.
चला साईराम मित्रांनो, आज तुम्ही थंबनेल बघूनच समजला आज आपला म्हणजे कधी न संपणारा प्रवास म्हणजे दादर ते शिर्डी पदयात्रा. दीपक काळे मित्रमंडळ यातून मी चाललो आहे आणि हे माझं 6वं वर्ष आहे. 2 वर्ष 7-8 वर्ष झाली असती. दोन वर्ष मला जॉबमुळे काय येत नाही, तर ह्यावर्षी आपला परत बाबांचा बुलावा आलाय. तर आता चाललोय मी, मयूर, संस्कार आहे, संस्कार ठाण्यापर्यंत असेल, आणि धैर्य आणि स्वरूप आहे. आज न्यू मेंबर स्वरूप आहे. तर आता आम्ही सायनला आरती वगैरे केली, तुम्ही बघितलं. आता आपण चाललोय दादरला, जिकडून पालखी निघणार तिकडून आपण चालत जाणार आहे आता. मग दादर ते ठाणा आपण कंटिन्यू असेल तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि साई पालखीचा आनंद लुटा. तर आता आम्ही चाललोय टॅक्सी पकडून डायरेक्ट दादरला.
मंदिरात दर्शन करणार, पालखी निघणार तेव्हा आपण लगेच पदयात्रा आपली चालू होईल. आता मयूर भाई आपल्याला टॅक्सीतून घेऊन चाललोय. हे बघा इथे आपलं साई दीपक काळेच्या इथे आपलं आईस्क्रीम वाटप आहे. इकडून पालखी जाणार आहे, तर आपण टॅक्सीमध्ये आणि दादरला जाणार आहे. चला,
मी कशाला मारली?
कोणी मारलं रे?
मी मारली काय?
कोणी मारलं रे आपल्या भावाची मस्ती कोणी केली?
काय माहिती. ए मस्ती करू नका,
तुझ्या वयाचा नाही स्वरूप तो,
असा नको करू स्वरूप.
स्वरूप तुझ्या वयाचा नाही तो.
मयूर दादा आहे तो.
बघ परत मारलं,
मला काय बोलला तर मी तुला बोलणार आहे. मी मारली. गप कर आतमध्ये.
मयूरला मारलं. ए
ए अरे हलव नको वेड्या.
खाली देखणे
ए वेड्या, ए वेड्या.
ए नाही नाही, सॉरी सॉरी.
अरे माझा पायाला
आ सोड, झालं झालं, फालतूगिरी झाली.
माझ्या पायाला चुमट्या काढते.
चला आता आपण डायरेक्ट मंदिरात जाऊन दर्शन घेऊन पदयात्रेला सुरुवात करूया. साई सेवक मित्र मंडळ 2025. चला तर साईराम, आता आपण पोचलेलो आहे आणि पूर्ण इथे साईमय वातावरण, फुल मजा. सगळे म्हणजे सगळ्यांचे टेम्पो वगैरे प्रत्येक ग्रुपचे वेगवेगळे. हे बघा आता आपण आहे साई सेवकचं मंदिर आहे, म्हणजे साईबाबांचं तिकडे आहे. चाललो आता आपण मंदिरात दर्शन करायला. आता पालखी निघाली तर आपण आपला प्रवास चालू करू पायीचा. चला हे बघा किसन काका आणि
गेली रथ निघालाय, गेली रथ निघालाय.
साई पण येतोय चालत. किसन काका झाली तयारी?
रेडी. तो आला काय?
कोण आला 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 आलाय मामू. साईराम साईराम साईराम.
फोन करतो, फोन तो कॅब.
गणेश बांद्रे, साईचे काका.
हा कुठे लड्डू आला?
काय बोलशील काय बोलशील काय बोलशील?
काय नाही, आता बनवू मजा आहे.
पहिल्या वर्ष आपल्या भावाचं. तर दर्शनाला जाऊ आणि आपला पदयात्रा चालू करू. चला.
1 hour later.
तर मित्रांनो, आता आपण चुनाभट्टीला पोहोचलोय. हे बघा स्वरूप, इथे डोडो आणि बाजूला धैर्य. हे डोडोला लूज मोशन लागले तरी भावा आलाय, पूर्ण शिर्डीपर्यंत चालत जाणार आहे. आणि संस्कार हा बाबांचा सेवकरी म्हणजे आमच्यावर येतोय, आमचा सेवकरी हा. आणि पालखी समोर आहे, म्हणजे अजून आली नाहीत, इकडून चिन्ह पण दिसत नाही. आता समोर मंदिरात पालखी थांबणार आहे आणि इथे सगळे साई भक्त आराम करताना. हे डोडोचा काहीतरी चालू आहे. अजून साई वगैरे सगळे मागे आहेत, तोपर्यंत आम्ही आराम करतो, नंतर तिकडे आपण भेटूया त्या लोकांना.
A few moments later.
Crowd बघू शकता किती चालतायत ते. साई सेवा बघा पुढपर्यंत आहे. साईला आपल्याला चालता चालता भेटलाय चुनाभट्टी. जय साईनाथ, जय साईनाथ.
आता भेटूया 3 महिन्यांनी.
3 महिन्याने काय रे चाललास तू? चालेल चालेल चल, तुला पण हॅपी जर्नी.
इथेच मजा आहे पण.
जय जय. जस्ट मी पोचलोय डेपोला आणि आपल्या विकास जाधवची तुम्ही आर्मी कड बघू शकता आणि मिशी बघू शकता. ते बघा 18 नाही मिशीचा बोलतो, आर्मी कडा बघा फुल.
आर्मी कटोरी
तर काय बोलशील, स्वप्नात आलेले आर्मी कट तुझ्या
स्वप्नात नव्हता
गेली हँडिकॅप नाही वर्षी
कोण नाही
काय तरी नवीन.
तो नाही ऍक्टिव्ह होता तो. नाही नाही नाही,
बोल, सपना आहे रे.
विश्वास नाही कोणाला.
इकडे मम्मी आणि दीपाली आहे, बाबू
आणि मोठा दादा गणेश दुर्गम.
आणि गणेश दुर्गम मोठा दादा.
1 hour later.
तर मित्रांनो, आता आम्ही आहे घाटकोपर डेपोला आणि आम्हाला मगाशी बोललो सपना, दीपाली आणि कौशल आणि लालू आणि गन्नू आता. तर हे आपल्या पदयात्रेला जॉईन झालेले आहेत आणि ते विक्रोळीपर्यंतच आहे. ते कुठपर्यंत येणार आहे?
ठाणापर्यंत.
हा ना, नॉन स्टॉप चालत चालत.
हा,
मग बोलायचं नाही की मी घरी जाणार आहे, नंतर येणार ठाणे.
जेवढं जमेल तेवढं येणार.
नाही नाही, ठाण्यापर्यंत येणार लालू, ठाण्यापर्यंत घेऊन जायचं हिला.
यावर्षी साई सेवकच्या पालखीमध्ये अंध भक्त पण चालतात आहेत. ताई ताई पडाल ताई, हात पकड ताई.
आणि दीपाली पण आहे, ते बघा समोरच आपल्या हे आहे पालखी. तर चला आता डायरेक्ट पदयात्रा तुम्हाला म्हणजे लालूचं तिकडे नाश्ता वगैरे ठेवलाय, तिकडे भेटूया.
1 hour later.
पाणी भरपूर आहे माझ्याकडे, पाणी आहे भरपूर.
आता आम्ही विवेक जाधवच्या घरी आलोय, म्हणजेच विकास जाधव यांचे बंधू,
प्लेट बिलेट घे.
हा एवढा पोरं येऊन दे जरा.
मोठे बंधू. हा बघा, हा लालूचा मोठा सक्का भाऊ आहे आणि यांनी लहानपणी लय धुतला लालूला, लालूला धुतलाय.
आले आता माझे फॅन.
हे पाणी वगैरे पाहिजे काय?
बाटल्या राहून दे, थंड पाण्यासाठी, थंड पाण्यासाठी बाटल्या राहून दे.
नाही नाही, तर त्यांनी आपल्यासाठी जेवण ठेवलंय.
आता कुठे
आता वाजलेला 7 आणि पोचला पण विक्रोळीला.
अरे म्हणून आता फ्रीजरमध्ये फास्ट करते फ्रीज. फास्ट.
लालू, तुझ्या ह्याच्यात काय नाही,
पाणी थंडच आहे.
बाटल्या आहेत आपल्याकडे.
तू काय ते कंप्लीट करायला जाणार होता ते पण सांग जरा.
हा नाही
लालू, पोरं बिरं पप्प्यासाठी ठेवलेली आहे. पप्प्या सांग, आम्हाला तूच सांगितलंय.
काय
पोरं लालूनी मारामारी झाली तुमची लहानपणी.
ते असं कुठून आणली आहे?
हे लाल
लालूनी पोरं मागवलेली मोठ्या भावासाठी मारायला.
ते भाऊ फोटो कोण चाललाय
अरे एकदम कडक आहे बघा, कोणी केलंय?
त्या बाच्याने त्या.
हा, आई बाबांचा फोटो
ते आपल्या मूर्ती पाहिजे सांग हा भंडाऱ्याला गणू.
हा
आपल्याकडे मूर्ती आहे त्याची. माझ्या तुला नको आहे
विवेक जाधव यांच्या घरात. आता आम्ही जेवणार आहे, जेवण पण बघूया काय आहे. लालू दाखवते जेवण, व्हेज बिर्याणी.
बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
हे बघा,
ही जरा कामावर
साईराम.
तिथून कामावर
आणि आमच्या बाप्पा भाई, मंडळाचा बाप्पा, पारशोळीचा राजा.
दाखव बाप्पा दाखव.
आता आम्ही जेवणार आणि परत ठाण्याला रवाना. आणि गन्नू आता पण इथे आलेला आहे, मस्त बॅगा बिगा भरलेल्या आहेत भावांनी, आपल्या मोठ्या भावानी.
हा बाबा बघ बघ.
हे कोणाचं आहे?
आता डायरेक्ट आम्ही जेवणार आणि सपना बरोबर मी ठाण्याला पोहोचणार.
ए सोप्या सोप्या ह्याच्यात पाणी भर ना, पाणी ना बघ कोण नाही ना तुझी त्या नळाला पाणी का बघ, त्या सफेद नळाला
काय बोलते सपना, ठाण्याला पोहोचायचंय पक्का?
नाही. हा आहे.
पप्पाच्या घरी जेवण फुल कडक. मामो मामो एक नंबर जेवण आहे. झुमका भाकर आणि
थांब थांब थांब, सगळं करून नाही. अजून स्वप्न बिप्न बाकी आहे.
नाही, दारू नकोय. लालूने माझा बाहेर पॅकेज बनवलंय.
काय खा भंडारा.
A few moments later.
पुढे जा मयूर.
मयूर आता हा हा चल, हा चल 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 आवाज
यही नहीं, अभी और सुनिए।
बोल. ए फालतूगिरी काय करतो? हा चल चल. ए फालतूगिरी. ए बोल बोल बोल. जाती योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की साईनाथ महाराज की.
जय जय. वा वा वा. साईराम साईराम. वा बुवा वा बुवा वा. लालू कसं वाटलं? हो हो काहीतरी बोल. मयूरनी गर्जना केली.
1 hour later.
आमचे लेडीज साई भक्त जमलेले आहेत दोन.
खूप दमलोय.
मयूर काय बोलशील, 2025 ची पदयात्रा तुझ्यासाठी काय आहे?
चांगली आहे माझ्यासाठी.
चांगली ते माझ्यासाठी पण आहे, पण काय
हा आनंदात चाललोय, हसत खेळत.
हसत खेळत तर मी पण जातो, पुढचं काय अजून काय, म्हणजे कशासाठी तू पदयात्रा करतोस?
पुढचं काय बोल? हा माझ्या मनाची श्रद्धा म्हणून मी
ठीक आहे, वा वा.
पदयात्रा बोल.
या भावानी बा किती वर्ष मयूर तुझा?
हा माझं 15-16वं वर्ष.
15 की 16?
तर हे दोन लॉकडाऊन सोडून पकडून हे 15वं आहे.
त्यांनी लॉकडाऊनचे पण मोजलेत, म्हणजे विचार करा. आणि आपला भाऊ आज
पोट आतमध्ये गेलं.
हा पोट आतमध्ये घालण्यासाठी विक्रोळ इथे ठाणा चालत येतोय, मिशी वाढत.
हा विक्रोळी ते घाटकोपर ते ठाणा.
हा घाटकोपर ते ठाणा.
हॅलो,
तर किती वेळात निघायचं ते सांग.
10 मिनिटं.
अरे
ठीक आहे मोजू.
दमलोय.
राहून दे, सोड तिथं.
हा
तरी पाय दुखतात आता, 10 मिनिटांनी निघूया.
चालेल. तुझी हालत कशी आहे?
त्याची चांगली आहे.
कसली?
मग भीती का वाटते यार?
पाय दुखायला लागले.
तर मित्रांनो, आता आम्ही आहे मुलुंडला पोचलोय. वाजले आहेत 10:30. तर आता पहिली गोष्ट आम्ही आराम करतोय. हे बघा, रोडवरती झोपलोय, कारण जिथे आम्हाला लवकर म्हणजे पोचून आराम करता येईल तेवढा आम्ही आराम करायचा बघतो. आणि पालखी आली आता मुलुंडच्या स्पॉटला. मुलुंडच्या स्पॉट्सवरून ते आता डायरेक्ट जाईल ठाणा नॉनस्टॉप. नॉनस्टॉपला आपलं ठाण्याला तिकडे जेवण वगैरे करणार आणि आपला ब्लॉग तिकडे आजचा पहिल्या दिवसाचा एंड होईल. तर मी हा पहिल्या दिवसाचा ब्लॉग असा आणि 9 दिवस मी ब्लॉग काढणार नाही आहे, नेमकेच काढेल, कारण चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे. कारण आज आपल्या इकडे जवळजवळ चार्जिंगसाठी भेटत होते, तर तेवढे मी फटाफट काढत होतो. आपण डायरेक्ट आता पुढे डायरेक्ट ठाण्यामध्ये जाऊन भेटूया. फायनली ठाण्याला पोचलेलो आहे. ये आत्ताच रात्रीचं जेवण, सगळेजण बसली आहेत. हा, जेवायला या, जेवतो आणि जेवायला या. हे बघा, हा हे आम्ही जेवण आहे, हे फक्त बघते जेवण, जेवत नाही फक्त. आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय. बोल बाय बाय.
Bye bye.
हा बघा सगळे, कारण आम्ही ते टेंटमध्ये झोपलेलो आहे.
नाही नाही नाही.
बघू शकतात, लक्की भाऊने आपलं काम केलेलं आहे. हा, काय नाही काय नाही, आम्हाला फ्री मध्ये आहे. चला, साईराम साईराम साईराम. उद्या नाही, आता डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगला. चला, बाय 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 बाय. हा चला, हा 20 एप्रिलला मचव्या, 20 एप्रिलला पण मचव्या.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ओके ओके, चालेल. चला, बाय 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 बाय. चलो, सकाळी किती वाजता? सकाळी 7 वाजता इथे हजेरी लाव. बाय, आम्हाला झोपू दे.